तासगाव तालुक्यातील गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तासगाव तालुक्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले व तासगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलिसांनी शहरात ठिकठिकाणी भव्य संचलन आयोजित केले. संचलनाची सुरुवात पोलीस ठाण्यापासून झाली असून शहरातील प्रमुख गणेश मंडळाचे परिसर, बाजारपेठ व गर्दीचे ठिकाणे यामध्ये मार्गक्रमण करत गेले. नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश पोहोचवण्यासाठी पोलिसांनी विविध ठिकाणी थांबून जनजागृती केली. यावेळी पोलीस प्रमुख संदीप घुगे म्हणाले की गणेशोत्सव हा श्रद्धेचा उत्सव आहे, परंतु प्रत्येक नागरिकांनी दक्ष राहणे गरजेचे आहे. यासाठी पोलीस दल सज्ज आहे, मात्र नागरिकांचे सहकार्य तितकेच महत्त्वाचे आहे. संचलन दरम्यान पोलिसांनी वाहतूक नियम, सीसीटीव्ही व आपत्कालीन यावर विशेष लक्ष केंद्रित केले व शहरातील मंडळांना शांततेत व शिस्तबद्धरित्या उत्सव साजरा करण्याचे आवाहन सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी केले. या संचलनात तासगाव पोलीस स्टेशनचे डीबी पथक, वाहतूक शाखा विशेष पथक, होमगार्ड आदी होते. यामुळे नागरिकांतून एक उत्सुकता विषय होत आहे.